ढोरजळगाव श्रीराम विद्यालय माजी विद्यार्थी मेळावा उत्साहात, एकोणीसशे पंच्याण्णव बॅच पुन्हा एकत्र. शेवगाव न्यूज. शेवगाव तालुक्यातील श्रीराम विद्यालय ढोरजळगावच्या एकोणीसशे पंच्याण्णव बॅचचा माजी विद्यार्थी मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. कित्येक वर्षांनी एकत्र आलेल्या या जुन्या मित्रमंडळींनी बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. या मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलताना शिक्षक राजेंद्र कराळे सर यांनी सांगितले की सध्याच्या धकाधकीच्या जीवनात संपत्तीपेक्षा आरोग्य महत्त्वाचं आहे. त्यासाठी नियमित व्यायाम व योग्य आहार आवश्यक आहे. या कार्यक्रमास Padit sir, Burse sir, Burse madam, Bakro sir, Salve sir हे शिक्षकही उपस्थित होते. मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी रविकिरण पंडित, प्रवीण धाईतडक, ज्ञानेश्वर उकिरडे, संतोष माने, राजेंद्र फरताळे यांचे विशेष योगदान होते. माजी विद्यार्थ्यांनी एकमेकांच्या सुखदुःखात साथ देण्याचं महत्त्व सांगत जुना स्नेह जपण्याचा संकल्प केला. प्रवीण धाईतडक यांच्या वतीने सर्व माजी विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमात स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सूत्रसंचालन अनिता लांडे यांनी केले तर आभार रागिणी लबडे यांनी मानले. हा माजी विद्यार्थी मेळावा म्हणजे जुन्या आठवणींचा सुंदर सोहळा ठरला. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.